और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 येथील रमाबाई टेकडी बुद्धविहाराजवळ देवी विसर्जन करून परतणाऱ्या भक्तांवर दगडफेक केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी साहिल उर्फ नोडी जोगदंडे याला अटक झाली असली तरी उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. फरार आरोपी हे सशस्त्र हत्यार घेऊन धमकावत असल्याचं स्थानिकांनी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांना भेटत केलं आहे. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 येथील रमाबाई टेकडी येथे जय अंबिका तरुण मित्र मंडळांमार्फत नवरात्रोत्सव आयोजित करण्यात आला होता. दसऱ्याच्या दिवशी देवी विसर्जन करून परतत असताना रविवारी रात्री नशेडी टोळक्याने दगडफेक करत हल्ला चढवल्यानं रात्री गोंधळ घडला. सागर सुरडकर उर्फ पिकाचू, मारी रिक्षा चालवणारा गोजा, गफलती उर्फ सोनू, नोडी उर्फ साहिल, श्रवण, सिद्धार्थ यांच्यासह 10 जणांच्या टोळक्याने अचानक दगडफेक केली होती. त्यानंतर धारदार शस्त्रांनी हल्ला करून गणेश पवार याच्या पायावर व वैभव लोंढे याच्या डोक्यावर वार करण्यात आला. या प्रकरणी पोलीस पथकाने साहिल उर्फ नोडी जोगदंडे याला ताब्यात घेतलाय. मात्र उर्वरित आरोपी फरार असून हे आरोपी स्थानिकांना धमकावत असून आमच्या मुलांच्या जीवाला धोका असल्यामुळे टीओके नेता कमलेश निकम यांच्या नेतृत्वात पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांची भेट घेतली. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात कमलेश निकम यांच्याकडून.
तो देखिए, जो जोन 4 के उपायुक्त है हमारे DCP साहब, उनसे रमाबाई अंबेडकर नगर, भैया साहब अंबेडकर नगर, संत ज्ञानेश्वर नगर, हनुमान नगर और उल्हासनगर गोल मैदान अनेक क्षेत्रों में जो दहशत निर्माण करने का जो काम है वो एक उल्हासनगर में नई पिकाचू गैंग पैदा हुई है और लोगों को मारना, दहशत फैलाना, महिलाओं को मारना, यही नहीं तो जो उस दिन की जो घटना है रमाबाई अंबेडकर नगर में जब माता का विसर्जन करके वापस आ रहे थे, उनके ऊपर हमला करना और जानबूझकर एक जातीय त्रेड़ निर्माण करना, इस तरीके का जो कारोबार है ये पिकाचू गैंग पूरे शहर में कर रही है। गोल इनके ऊपर जो है वो मामले दरोडे के मामले दर्ज है, चोरी के मामले दर्ज है। इसी के साथ साथ इनके ऊपर 307 जैसे हत्याओं के प्रयास के मामले दर्ज होने के बावजूद भी पुलिस इसके ऊपर जो कार्रवाई होनी चाहिए थी वो कार्रवाई नहीं हो रही थी। इसके लिए हमने आज DCP साहब से मुलाकात की और साथ में सभी मेरी माता और बहनों के साथ में और मांग की है कि जो पिकाचू गैंग के जो साथी है उनके ऊपर मोका और MPD अंतर्गत कार्रवाई होनी चाहिए, तड़ीपार के अंतर्गत कार्रवाई होनी चाहिए और ये कार्रवाई नहीं कार्रवाई हो, ये जोरदार मांग जो है हमने DCP साहब के पास रखी है। DCP साहब ने मान्य किया और आने वाले दिनों में हम CP साहब से भी मिलने वाले हैं कि इस तरीके का जो माहौल है शहर के अंदर, ये नई गैंग जो है पिकाचू गैंग, ये पूरे शहर में हफ्ता वसूली करना, रमाबाई अम्बेडकर नगर से हनुमान नगर के जो लोग हैं, हमारे उत्तर भारतीय समाज के लोग हैं, इनके जेब से पैसा छीनना, इस तरीके की जो घटनाएं हैं वो घटनाएं होते रहती है। और कल जो है हमारे रमाबाई अम्बेडकर नगर के एक अच्छे विद्यार्थी है जो है वो बारामती के हॉस्टल में पढ़ता है, उस प्रयास और MPD और तड़ीपार के तहत इनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. ये हमारी समस्त रमाबाई अम्बेडकर नगर, भैया साहब अम्बेडकर नगर की मेरी महिलाओं की तरफ से मैं मांग करता हूँ.
माझं नाव दीपाली लोंढे, माझा मुलगा वैभव लोंढे. आम्ही असं देवीचं विसर्जन करून सगळे मुलं, बायका, लहान मुलं सगळे जात असतो, येत असतो. तो पिकाजी सुरटकर आमच्या मुलांवर चाकूने हल्ला करतो. माझ्या मुलावर तिसरी वेळ आहे त्याची हल्ला करायची. आमची त्याची काय साहेब दुश्मनी नाही. आम्ही 3 वेळेस त्याच्या वेळेस कंप्लेंट केली, पण त्यांनी पोलिसांनी काहीच कारवाई केलेली नाही. तो जातो येतो, काय त्याला पकडलेला पण नाही. 3 वेळेस झालं. आमची लहान लहान मुलं होती, मला पण त्यांनी दगडाने मारले. मी सोडवायला गेले, माझ्यासमोर चाकू घातला माझ्या पोराला. तर दरवर्षी तर आमच्या दुसरी पण मुलं शाळेची असतात, ती येता जाता अडवतो, विचारतो की कुठं असता तुम्ही, कुठं राहता, ती मुलं कुठं राहतात, मला त्यांचं घर दाखवा, पैसे देतो खायला. आमच्या 2-3 मुलावर त्यांनी चाकूचे वार केले. आमच्या बायकांवर पण दगडफेक केली. लहान लहान मुलं होती आमची, माणसं होती. बायांना पण आमच्या तो शिव्या देतो, वाकडं बोलतो, तिकडं बोलतो.
कारण काय मारायचं?
त्याचा आम्हाला तेच विषय माहिती नाही की तो माझ्या मुलासंग काय अशी त्याची दुश्मनी आहे साहेब. त्याने समोर येऊन सांगावं ना की तुमची आमची अशी अशी दुश्मनी आहे म्हणून मी तुझ्या मुलाला मारतो.
मग तुम्ही आज DCP साहेबांना भेटले, काय आश्वासन दिले तुम्हाला?
त्यांना तीच म्हणलं की त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. माझ्या मुलाला त्याच्यापासून धोका आहे साहेब, सगळ्याच मुलांना धोका आहे त्याच्यापासून. तो येतो की चाकूनच मारतो, काठी नसती काय नसती, त्याच्या हातात चाकू असतो.
तर मतलब आमची देवी जात होती, खाल वरतून येत होती ती लोक, तरी पण मतलब सामान घेऊन उभा राहते होते. आमचे पोरं जात होते, ती लोक डायरेक्ट आले, चाकू तलवार ही घेऊन आलेत, डायरेक्ट हमला केलेत, पोरांना मारलेत बिरलेत, बायांना मारलेत. त्यांच्याकडून आम्हाला लई भीती आहे. त्यांच्यावर काही कारवाई करा, नाही तर आम्ही मग पुढे जातो.
नाही, कोणाची भीती?
ते पिकाचू, पिल्लू, नॉडी यांच्याकडून आम्हाला लई भीती आहे.
काय काय करतात ते?
ती लोक डायरेक्ट येतात, मारतात, चाकू तुला तलवार ही सगळं घेऊन येतात, बायावर पोरावर सगळ्यावर मारायला लागलेत. का की आमचे लहान लहान लेकरं आहेत, घेऊन आम्ही जातो येतो खाली, ते लोक डायरेक्ट रोडवर थांबलेले राहतात, मारतेत, बघत नाही पुढं मागं. आणि पोलीस पण काय करायला नाही गेलेत. मग आम्ही साहेबकडे आलता, तर ही साहेब बघू काय करतेत.
आता सध्या कुठे आहेत ते?
आताच माहित नाही साहेब कुठे आहे ती लोक आता.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.